तुम्हाला पवार मुख्यमंत्री चालतात, तुम्हाला चव्हाण मुख्यमंत्री चालतात, अरे तुम्हाला देशमुख मुख्यमंत्री चालतो, तुम्हाला फडणवीस मुख्यमंत्री चालतो. मग ज्या ठाकरे घराण्यानं या महाराष्ट्राला जपलंय, ज्या ठाकरे घराण्यानं महाराष्ट्राच्या मराठी बाणा जिवंत ठेवलाय, तर ठाकरे घराण्याचा मुख्यमंत्री पाच वर्ष तुम्हाला चालू नये ही किती मोठी शोकांतिका आहे. ज्या दिवशी तुम्ही वर्षा बंगला सोडला, या महाराष्ट्राच्या सबंध जनतेच्या डोळ्यात अश्रू होते. मी सुद्धा टीव्हीवर बसून रडत होतो, टीव्ही समोर बसून रडत होतो. असे असंख्य तरुण रडत होते, रडत होते की नाही? ज्या लोकांना तुम्ही मोठं केलं उद्धवजी, त्या लोकांनी तुमचा विश्वासघात केला. भले तर देव कासेची लंगोटी, भले तर देव कासेची लंगोटी, नाठाळाच्या हात माथी हानू काठी. जोपर्यंत तुमच्या सोबत होते तोपर्यंत दारूच्या दुकानात डोक्यात घुसल्या नाही. तुमची साथ सोडली, विनाशकाले विपरीत बुद्धी, दारूच्या डोक्यात डोक्यात दारूच्या दुकानात डोक्यात घुसल्या. ते उद्धवजी, आमच्या तालुक्याकडे तुम्ही विशेष लक्ष द्या की जेणेकरून या तालुक्याने आपल्याला खूप आतापर्यंत प्रेम दिले. ठाकरे घराण्याच्या पाठीमागे हा तालुका आहे, यानंतर सुद्धा राहणार आहे. त्यामुळे हा तालुका तुमचा घरचा तालुका समजून येणाऱ्या काळामध्ये आपण या तालुक्याला झुकतं माप द्यावं मी अशी विनंती करतो. अनेक जणांना वाटत असेल की सचिन गायासारखा चार्टर्ड अकाउंटंट आज राजकारणामध्ये का शिरला? मित्रांनो, मागच्या अडीच वर्षापासून या महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या पद्धतीचं गलिच्छ राजकारण सुरू आहे, त्या गलिच्छ राजकारणामध्ये तुमच्या राजकारणामुळे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या कुटुंबाच्या सगळ्यांच्या मनामध्ये, सगळ्या युवकांच्या मनामध्ये एक चीड निर्माण झालेली आहे. राजकारणाकडे आपण खूप वाईट नजरेने बघायला लागलेलो आहे. मला एक गोष्ट सांगा, या अडीच वर्षामध्ये गद्दारी झाली, महाराष्ट्राने स्वतःचा स्वाभिमान स्वाभिमान गमावला. ज्या लोकांना तुम्ही मोठं केलं उद्धवजी, त्या लोकांनी तुमचा विश्वासघात केला. मला तुम्हाला एक जनतेला प्रश्न विचारायचा आहे या व्यासपीठातून, फक्त पैठणच्याच नाही तर सबंध महाराष्ट्राच्या जनतेला मला एक प्रश्न विचारायचा आहे आणि मनातून त्या गोष्टीचं उत्तर द्या. मित्रांनो, मला एक गोष्ट सांगा, तुम्हाला पवार मुख्यमंत्री चालतात, तुम्हाला चव्हाण मुख्यमंत्री चालतात, अरे तुम्हाला देशमुख मुख्यमंत्री चालतो, तुम्हाला फडणवीस मुख्यमंत्री चालतो. मग ज्या ठाकरे घराण्यानं या महाराष्ट्राला जपलंय, ज्या ठाकरे घराण्यानं महाराष्ट्राच्या मराठी बाणा जिवंत ठेवलाय, त्या ठाकरे घराण्याचा मुख्यमंत्री पाच वर्ष तुम्हाला चालू नये ही किती मोठी शोकांतिका आहे. हा विचार करण्याची गरज आहे की ठाकरे घराण्याचं बलिदान या महाराष्ट्रासाठी सर्वात जास्त आहे आणि मुख्यमंत्री पदावर जर अधिकार सगळ्यात पहिला येणाऱ्या काळामध्ये असेल तर तो ठाकरे घराण्याचाच असेल. आणि त्यासाठी उद्धवजी, आम्ही सर्व पैठण तालुक्यातील जनता हा गद्दारीचा डाग पुसून तुमच्या पाठीमागे अखंड ताकद लावू आणि तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर पुन्हा तुम्ही बसलेले आम्हा सर्वांना बघायचे. उद्धवजी, तो दिवस आम्हाला आठवतो. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, एखादा राजकीय पुढारी जेव्हा पदावरून खाली उतरतो त्यावेळेस जनतेमध्ये खुशी असते, परंतु आम्हाला तो दिवस आठवतो उद्धवजी, ज्या दिवशी तुम्ही वर्षा बंगला सोडला, ज्या दिवशी तुम्ही वर्षा बंगला सोडला, या महाराष्ट्राच्या सबंध जनतेच्या डोळ्यात अश्रू होते. मी सुद्धा टीव्हीवर बसून रडत होतो, टीव्ही समोर बसून रडत होतो. असे असंख्य तरुण रडत होते, रडत होते की नाही? मला सांगा, ज्या माणसाचं पद जातं त्यावेळेस जनता रडते. आजपर्यंत फक्त पद गेल्यानंतर जनता हसली आहे, परंतु तुम्हाला सांगतो की तुमचं ज्यावेळेस तुम्ही निर्णय घेतला आणि एक एक मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून उद्धवजींनी स्वीकारली, त्यावेळेस महाराष्ट्राची जनता रडत होती आणि हीच महाराष्ट्राची जनता पुन्हा आशीर्वाद देऊन आपल्याला त्या ठिकाणी बसवणार आहेत. मित्रांनो, मला असं तुम्हाला सांगायचं आहे की आज या ठिकाणी माझा पक्षप्रवेश झाला, परंतु हा पक्षप्रवेश झाल्यानंतर मी तुम्हाला सांगतो, त्याच्या आधी योगायोगानं माझं संजयजी राऊत साहेबांशी माझी भेट झाली.
या पक्षप्रवेशाचा जर खरं जर शिल्पकार कोणी असेल तर ते माननीय खासदार श्री संजयजी राऊत साहेब आहेत, कारण ज्यांनी एका साखर कारखान्याच्या कामगाराच्या मुलाला उद्धवजींपर्यंत नेऊन पोहोचवलं. मला संजयजी राऊत साहेबांनी एक गुरुमंत्र दिला, मला सांगितलं की सचिन, तू जर राजकारणात उतरत असशील तर याच्यानंतरच्या भविष्यामध्ये परिणामांची पर्वा करू नको, मागे वळून बघू नको. आणि राऊत साहेब तुमचे ते दोन शब्द मला आजपर्यंत प्रेरणा देत आहेत आणि यानंतर सुद्धा आयुष्यभर मला प्रेरणा देत राहतील. मित्रांनो, माझी राजकारणामागे येण्यामागे एक भूमिका आहे की मला माझं पोट जे आहे ते राजकारणावर ठेवायचं नाही आहे, परंतु मला असं वाटतं की या देशाचा चेहरा मोहरा, या राज्याचा चेहरा मोहरा बदलला पाहिजे, या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलला पाहिजे. मित्रांनो, आपण जेव्हा म्हणतो की या देशाचा आरोग्यमंत्री एखादा चांगला डॉक्टर असावा, या देशाचा क्रीडा मंत्री एखादा चांगला खेळाडू असावा, या देशाचा अर्थमंत्री एखादा चांगला चार्टर्ड अकाउंटंट असावा, या देशाचा शिक्षण मंत्री एखादा चांगला शिक्षक असावा, या देशाचा सायन्स मिनिस्टर एखादा चांगला सायंटिस्ट असावा, या देशाचा टेक्नॉलॉजी मिनिस्टर एखादा चांगला इंजिनियर असावा, हे केव्हा शक्य आहे? जोपर्यंत डॉक्टर्स, इंजिनियर्स, सायंटिस्ट, इंजिनियर्स या सगळे लोक जे आहेत तर ते जोपर्यंत या राजकारणात येत नाही तोपर्यंत आपल्या देशाचं हे जे आपलं स्वप्न आहे ते कधी पूर्ण होऊ शकत नाही. मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचं आहे, जगातला सगळ्यात मोठा जो सायंटिस्ट आहे अल्बर्ट आईन्स्टाईन, त्यांना असं म्हटलंय की it is not the activity of rascals that destroys the nation. I repeat, it is not the activity of rascals that destroys a nation, but it is the inactivity of good people that does it. म्हणजे वाईट लोकांमुळे आपला समाज बर्बाद होत नाहीये, परंतु चांगली लोक त्या वाईट लोकांचे जे चाळे असतात ते खपून घेतात, त्यामुळे आपला सगळा समाज बर्बाद होतो. या जगामध्ये नव्याण्णव टक्के लोक चांगली आहेत, एक टक्के लोक जे आहेत ते दळबद्री आहेत, परंतु ते एक टक्के लोकांना कोणी विरोध करत नाही. नव्याण्णव टक्के लोक जे आहेत तर त्यांचं बघून घेतात, त्यांचं सगळं पोटात घेतात, त्यामुळे जो आहे आपला देश तो अशा राजकारणामुळे जो बर्बाद व्हायला लागलाय. त्यामुळे मला तुम्हाला सांगायचं आहे की चांगल्या आणि सुशिक्षित युवकांनी आज उद्धव साहेबांच्या पाठीमागे उभा राहण्याची गरज आहे. त्यामुळे माझ्या रूपानं मी हा प्रयत्न करतो. एकाच गोष्टीचं वाटतं की या तालुक्यात सर्व काही असून सुद्धा फक्त विकासात्मक दृष्टी असलेला राजकीय पुढारी या तालुक्याला भेट मिळाला नाही. या गद्दारांनी या तालुक्याची नुसती वाट लावली. मला तुम्हाला विचारायचं आहे की गावागावामध्ये सिमेंटचे गट्टू बसवणे हा काय विकासाचा मॉडेल आहे का? गावागावामध्ये विकास सिमेंटचे गट्टू बसवणे हा जर तुम्हाला जर विकास वाटत असेल तर येत्या काळामध्ये आपण कधीच विकसित होऊ शकत नाही. सांगायचं आहे, आपल्या तालुक्यात शिक्षणाची परिस्थिती खूप बिकट आहे. साधे एखादे सीबीएसईचे स्कूल सुद्धा आपल्या तालुक्यात नाही. आपल्या मुलांना ए टू झेड म्हणता येतं, पण जर एच बी सी डी काही लिहून दाखवायचं म्हटलं तर लिहिता येत नाही. मुलींच्या शिक्षणाची अवस्था खूप बिकट आहे. मुली दहावी नंतर सगळ्या शिक्षण सोडतात. शाळेत जायला साधे शौचालय नाही, मास्तरांना सुद्धा दीड दीड दोन दोन किलोमीटर दूर जावं लागतं. आपण बघतो की आज तीन तीन चार चार वर्षांच्या मुलीवर बलात्कार होतात. अशा परिस्थितीमध्ये जर आपल्या तालुक्यामध्ये जर शिक्षणाची सोय नसेल तर भविष्यामध्ये आपल्या ज्या मुली आहेत, आया बाळ्या बहिणी मुली ज्या आहेत तर त्या आपण दुसरीकडे शिकायला कसं ठेवू शकतो? त्यामुळे आपल्या तालुक्यात के जी टू पी जी पर्यंत शिक्षण मिळालं पाहिजे आणि उद्धव साहेबांच्या माध्यमातून आपण तो पूर्ण करायचा निर्धार करू. आपल्या तालुक्यातील गोरगरिबांची मुलं doctors, engineer, chartered accountant, pilot, I S, I P S, I R S, architect झाली पाहिजे. आणि ते सगळं करण्यासाठी उद्धवजी आमच्या तालुक्याकडे तुम्ही विशेष लक्ष द्या की जेणेकरून या तालुक्याने आपल्याला खूप आतापर्यंत प्रेम दिले. ठाकरे घराण्याच्या पाठीमागे हा तालुका आहे, यानंतर सुद्धा राहणार आहे. त्यामुळे हा तालुका तुमचा घरचा तालुका समजून येणाऱ्या काळामध्ये आपण या तालुक्याला झुकतं माप द्यावं मी अशी विनंती करतो.
मित्रांनो, आजही आपल्या तालुक्याला पिण्याचं शुद्ध पाणी मिळत नाही. तुम्हाला खरी खरी परिस्थिती सांगतो, आज पंचवीस लाख रुपयाचं विकतचं पाणी जो आहे आपला तालुका जारचं पाणी पितो. साठ टक्के शेतीला पाणी मिळत नाही. बिडकीन, चितेगाव, आडूळ, दावरवाडी, हर्षी थेट पाचडपर्यंत गावात आणलेली आहेत. शेतीला नाही वीज मिळत नाही, विम्याचे पैसे मिळत नाही. सदैव दुष्काळी अनुदानापासून आपला तालुका वंचित राहतो. संत ज्ञानेश्वर उद्यान बकाल झाले, उद्योगधंदे आपल्या तालुक्यात यायला तयार नाही. Paithan D M I C, Bidkin D M I C मध्ये कुठलेही उद्योग येत नाही. अशा वेळेस आपले जे गद्दार आमदार आहेत ते रोजगार मेळावे घेतात. मला सांगा, रोजगार मेळाव्याला यांना पंचवीस वर्षानंतर आता सुचलं की रोजगार मेळावे घ्यायचे, परंतु जर रोजगार मेळाव्याला जर यांच्या गर्दी जमत असेल तर त्यांनी एक आत्मपरीक्षण करायची गरज आहे की तुम्हाला रोजगार मेळाव्याला जम जमलेली गर्दी आहे तुमचं यश आहे की अपयश आहे हे बघण्याची तुमची गरज आहे. मित्रांनो, खरं जर तुम्हाला सांगायचं झालं, आता जास्त वेळ घेत नाही, परंतु खूप महत्त्वाच्या विषयावर मला यायचं आहे, दारूच्या दुकानावर. मित्रांनो, उद्धवजी, संस्काराचा फरक कसा असतो, जोपर्यंत तुमच्यासोबत होते तोपर्यंत दारूच्या दुकानात डोक्यात घुसल्या नाही. तुमची साथ सोडली, विनाशकाले विपरीत बुद्धी, दारूच्या डोक्यात डोक्यात दारूच्या दुकानात डोक्यात घुसल्या. अंबादासजी दानवे साहेब, तुम्ही ज्यावेळेस दारूच्या दुकानांचा विषय घेतला त्यावेळेस त्यांनी सांगितलं हा माझा व्यवसाय आहे, बरोबर. मला तुम्हाला जनतेला विचार या पैठणच्या भूमीमधून जर तीस वर्षानंतर तीस वर्षापूर्वी जर तुम्हाला माहिती असतं हा माणूस तीस वर्षानंतर जर दारूच्या दुकानात टाकणार आहे तर तुम्ही त्यांना निवडून दिलं असतं का? मित्रांनो, मला तुम्हाला विचारायचं आहे, व्यवसाय आहे, या व्यवसायाच्या नावाखाली तुम्ही तुमची जी अनैतिक कामे आहेत ती धकू शकत नाही. तुम्हाला दुसरे व्यवसाय सुचले नाही का? पैठण तालुक्यात एखादा उद्योगधंदा आणायचा, त्या ठिकाणी तरुणांना रोजगार मिळवून द्यायचा, शिक्षणाचे कॉलेज खोलायचे, ते धंदे तुम्हाला सुचले नाही आणि दारूचा धंदा बरा सुचला आणि आता तुम्ही त्या पदावर म्हणतात की हा माझा व्यवसाय आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण राजकीय क्षेत्रामध्ये आणि मोठ्या पदावर काम करतो त्यावेळेस असे धंदे जर आपण केले तर आपले कार्यकर्ते आपल्यापासून काय आदर्श घेणार, तोच आदर्श घेणार. त्यामुळे भुमरे साहेबांनी जे सांगितलं की हा माझा व्यवसाय ते खूप चुकीचं आहे आणि ते त्या ह्या खाली ते पटू शकत नाही आणि जनतेच्या मनापर्यंत कधी जाऊ शकत नाही. मला पैठण तालुक्याच्या मित्रांना एवढं सांगणं आहे की अशा चुकलेल्या माणसा माणसासाठी तुम्ही भविष्यकाळात एकच गोष्ट करू शकता. जसं संत तुकाराम महाराजांनी म्हटलंय, भले तर देव कासेची लंगोटी, भले तर देव कासेची लंगोटी, नाठाळाच्या हात माथी हानू काठी. हीच भूमिका आपल्याला भविष्य काळामध्ये घ्यावा लागणार आहे. मित्रांनो, अजून एक छोटासा मुद्दा मांडतो आणि माझे भाषण समाप्त करतो. मित्रांनो, आपल्या पैठण तालुक्यातील तरुण आता राजकीय गुलाम बनत चाललेले आहेत. दहा लाखाचं काम द्यायचं, पाच लाखाचं काम द्यायचं आणि तरुणांना पाच पाच वर्ष झुलवायचं. त्या दहा लाखाच्या कामामधले वीस टक्के नेता घेतो, वीस टक्के अधिकारी घेतात, पाच पन्नास हजार रुपये सुद्धा त्या कामात उरत नाही. आणि नंतर तो नेता म्हणतो की तू मी तिथं आलो तिथं सत्काराला नाही आला, तू त्या लग्नात मध्ये माझा सत्कार नाही केला, त्या गावात आलो तिथं थांबला नाही. आणि अशा पद्धतीचे आपले पैठण तालुक्याचे जे युवक आहे ते आता राजकीय गुलाम बनत चाललेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये उद्धवजीच्या प्रेरणेनं आपल्याला या तालुक्यातल्या तरुणांची जी गुलामगिरी आहे तर ती पुढे नष्ट करायची आहे. मला आपल्याला सांगायचं आहे उद्धवजी, आपण आम्ही तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो की आम्ही सर्वजण येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या मनाचा आमदार या तालुक्यातून निवडून देऊ आणि पैठण तालुक्याच्या कपाळावर असलेला गद्दारीचा जो डाग आहे तो पुसून टाकू. आपल्या तरुणांनी ऐंशी हजार कुटुंबापर्यंत पत्रिका जो वाटप केलं, या सगळ्यांना विनंतीला मान देऊन आपण सगळेजण या ठिकाणी आलात. थोडीफार गैरसोय झाली असेल, पत्रकार बंधूंची झाली असेल तर गैरसोयीबद्दल आयोजक म्हणून मी या ठिकाणी माझी दिलगिरी व्यक्त करतो आणि आपण सर्वांनी माझं हे शांत चित्ताने भाषण ऐकून घेतलं त्याबद्दल मी आपणा सर्वांचा आभारी आहे. या ठिकाणी मी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नागपूर दक्षिण मतदारसंघात मानमोडे यांनी रोजगार मेळावा घेतला आणि मशाल पेटवली. संपूर्ण विदर्भात या पेटलेल्या मशालीमुळे संदेश गेला की भविष्यात उपराजधानीत मशाल पेटेल, विदर्भात या मशालीचा प्रकाश पोहोचेल. आज आपल्याकडे धनुष्यबाण नाहीये, मशाल आलीये. कदाचित हा संकेत आहे की आता मशाल पेटणार आणि ते नागपुरात पेटणार. बाळासाहेब ठाकरे यांना अभिप्रेत असलेलं रोजगार देण्याचं काम इथे सुरू आहे. शिवसेनेच्या स्थापनेचा मूळ उद्देश होता की भूमिपुत्रांना रोजगार मिळाला पाहिजे, नाहीतर सेना हिसका दाखवेल. महाराष्ट्रातले उद्योग बाहेर गेले याबद्दल कोणी ओरड केली तर त्यांना राज्यात जेलमध्ये टाकलं जात होतं. डिग्री न असता रोजगार मिळणार व्यवसाय म्हणजे राजकारण आहे. संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डिग्रीचाही खिल्ली उडवली आहे. मोदी यांच्याकडे डिग्री पण आहे आणि नाही पण आहे. डिग्री नसताना ते देशाच्या सर्वोच्च नोकरी पंतप्रधान पदावर आहेत आणि अमित शहा यांच्याकडे पण डिग्री नाहीये, पण तरी गृहमंत्री या दुसऱ्या क्रमांकाच्या पदावर ते नोकरी करत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींना वाटतं होतं की अजिंक्य आहे, विष्णूचा तेरावा अवतार आहे. रशियाच्या पुतीनप्रमाणे त्यांना सत्ता हातात ठेवायची होती, मात्र विदर्भ व महाराष्ट्राच्या जनतेने मोदींचा पराभव केला. लोकसभा निवडणुकीत नागपूरच्या लोकांच्या वैयक्तिक प्रेमामुळे नितीन गडकरी थोडक्यात बचावले. देशात वरपासून खालीपर्यंत चोरांचा राज्य आहे. मी मेलो तरी चालेल पण शिवसेना सोडणार नाही. जनतेच्या मनातले मुख्यमंत्री फक्त उद्धव ठाकरेच आहे असं संजय राऊत म्हणाले. तुम्हाला पवार मुख्यमंत्री चालतो, तुम्हाला देशमुख मुख्यमंत्री चालतो, तुम्हाला चव्हाण देखील मुख्यमंत्री चालतो आणि तुम्हाला फडणवीसही मुख्यमंत्री चालतो, पण हा गद्दार शिंदे देखील तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून चालतो. मग पिढ्याना पिढ्या महाराष्ट्राला सांभाळणाऱ्या ठाकरे परिवाराला एखादा मुख्यमंत्री तुम्हाला का नव्हता पाहिजे, असा जोरदार हल्ला करत या तरुणाने शिंदे फडणवीसांवर पारा चढवला होता. त्यांनी सभा गाजवली. छत्रपती संभाजीनगरचे नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे यांना झापलं. जोपर्यंत ठाकरेंकडे भुमरे होते तोपर्यंत भुमरेंकडे एकही दारूचं दुकान नव्हतं. भुमरेंनी गद्दारी केली तर आता त्यांच्याकडे दारूचे दुकान आहेत. याच्यावरून ठाकरेचे संस्कार कळतात. सचिन घायळ हा उच्चशिक्षित तरुण असून त्यांनी नुकताच उद्धव ठाकरेंच्या पक्षात प्रवेश केलाय. प्रवेश करताच त्यांनी डरकाळी फोडत सगळ्यांना धुतलं. आता या तरुणाच्या भाषणावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.